सो हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत असतील, मी मजेत आहे. आणि आता मी घासते भांडे, नाश्ता वगैरे झाले आणि स्वयंपाक बनवून झाले. मम्मी कपडे धुते. मम्मीला म्हटलं जरा हेल्प करते, कारण ती पण बिचारी वर्षभर एकटी कामं करत असते. मम्मीला पण जरा मदत. मम्मी आली की अशी जरा बसत नाही, थोडंफार तरी कामं करू लागते तिला, हे की नाही का मम्मा?
हो.
असू दे.
माझी मुलगी काम करू लागते मला.
तिला आराम कोण देईल असं विचार करते मी आणि मग काम करते. आता भांडे घासून बघू आजचा दिवस. आणि लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मंदिरात जाणार असं, बट काही जमलं नाही काल, तर आम्ही आज जाणार आहे. तर तिकडचं सर्व शेअर करेल तुम्हाला मस्त मी. आणि खूप छान मंदिर आहे असं बोलतात इकडे, बट मी बघितलं नाही आहे. म्हटलं आता जातो तर बघू आणि छान तिकडचे तुम्हाला मी शेअर करेल. सो व्लॉगमध्ये आजचे कंटिन्यू राहा आणि आजचा व्लॉग जसं होईल तसं मी तुम्हाला शेअर करेल. आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चला, व्लॉग स्टार्ट करूया आजचा.
पत्ते चुकीचे टाकले तू सगळे.
गप गप शिरा.
त्या सांगितलं मामा तिकडे जाय.
घ्या रे बदाम सत्ती.
बारे संध्याकाळी लावा साई, संध्याकाळी तुफान सुटताना काय पाठवते?
तर आम्ही गेम खेळतोय पत्त्यांचा.
मग आला तर मी जाणार नाही घरी, तुला थांबणं पडेल पप्पासाठी. बोलणाऱ्याला काय लागतं?
काय बोलतात?
नाही रे बाप्पा, आपण नाही बोलता का त्यांच्या.
मग.
गप गप शिरा.
बोलणार त्याला. तू टाकला का तुझे?
आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पाऊस सुरू इकडे. आता बंद झाला म्हणून मी आली बाहेर. आणि पावसाचे थेंब येतात इथे, तुम्ही बघू शकता. दिसते का तुम्हाला पडताना? हे बघा, बारीक पाऊस चालू आहे. हे बघा, असं दिसत नाही आहे. आणि खूप छान क्लायमेट झालं आहे. आणि इकडे बघू शकतात, हे बघा, एकदम भारी क्लायमेट आहे. पाऊस पडतोय, कधी पाऊस वर्ष झाला, आता कंटिन्यू पाऊस सुरूच आहे. काय सानू? आणि माझ्या सानूने पण आता चॅनल ओपन केलं आहे हिंदीमध्ये, तर खूप छान बोलते ती माझ्यापेक्षा. मला कॉन्फिडन्स नाही तेवढं तिच्या चॅनलला, म्हणजे तिचा आवाज छान आहे, बोलते मस्त. तर तिच्याही चॅनल तुम्ही सबस्क्राईब, शेअर करा. स्वॅग विथ सानू तिचं नाव आहे यूट्यूब चॅनलचं. जाऊन पटापट सबस्क्राईब करा, है ना सानू? जर तुझ्या चॅनलमध्ये दाखव पाऊस. मोबाईल इकडचं ट्रेन जाते. आणि आज पण आमचं मंदिरात जायचं कॅन्सल झालं आहे. मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्येही सांगितलं की आम्ही मंदिरात जाणार, नवीन मंदिर उघडलं इकडे ते, सॉरी, मंदिर, नवीन मंदिराची स्थापना झाली होती. तर आज पण आम्ही जाण्याचा प्लॅन केला, पण आज पण पाऊस आला आणि एकदम थंडगार वातावरण झालं. खूप छान वाटते इकडे मस्त. आणि मग आता आलो, संध्याकाळ झाली, मस्त बाहेर झालं. आता वाजले 6:30, पण असं वाटतंय संध्याकाळचे 8, 8:30 झाले आणि एवढं थंड वातावरण झालं, मस्त वाटतंय. आमच्या तिकडे मुंबई साईडला एवढं थंड वाटत नाही. पाऊस आला तरी गरमी होते 5 मिनिटांनी, पण थोडं जरी पाऊस पडून गेला तरी एक दोन दिवस थंडगार वातावरण होऊन जातं. आता मस्त, आता आम्ही बाहेर आलो बसला आणि छान मस्त मजा येते इकडे गावाला आल्यानंतर. आणि बघू अजून. ॲक्च्युली मला तो व्हिडिओ शेअर करायचा होता, मंदिर तुम्हाला दाखवायचा होता आणि मी नक्की तुम्हाला शेअर करून. बघा लाईटिंग किती छान वाटते सनीच्या घराची. आणि आता सनी वर पण बांधकाम करणार आहे घराचं, अजून 2 मजलेवर बांधणार आहे, म्हणजे 3 मजली टोटल घर होईल ते. तर बहुतेक 6 महिन्यानंतर जेव्हा मी येईल दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये, सॉरी गरमीच्या सुट्ट्यामध्ये, तोपर्यंत घर झालेलं असेल. कोण मेला?
सतीश शाह.
कसं काय मेला?
आईस्क्रीम आणा.
Kidney fail.
Kidney fail होती.
कोण?
सतीश शाह.
हा, आजारी होता, 8 दिवस झाले.
तर आता बघू आणि मस्त एन्जॉय करत राहा व्लॉग. मी खूप दिवस झाले व्लॉग शेअर केले नाही आणि आता शेअर करते, तर बघत राहा मस्त. मी घरामध्ये आणि बाहेर खूप थंडी वाजते म्हणून मी घरात आली. हा खरंच थंडी वाजते बाहेर. काय करते ताई?
उद्या सकाळी नाश्त्याची तयारी.
ओ.
इडलीचं बेटर काढून ठेवते.
हो, किती किलो डाळ आहे माई?
अर्धा किलो डाळ आणि 1 किलो तांदूळ.
आणि हे बघा, याच्या पातेल्यामध्ये बेटर रेडी करून ठेवते ताई. चणे डाळ नाही टाकत का? कोण कोण टाकतं?
अय, ती खोल म्हणते मुन्नी.
हो हो, आली आली. आणि इकडे बघा मुन्नी आली आहे. ये मुन्नी. हॅलो. मुन्नीने केलं, मुन्नीने केलं. ही मुन्नी अशीच करते दळादळ दळादळ. आणि सर्व बघा, एक घरात आलं की सर्व जण मागे मागे येतात. काय ग?
त्याची ओढणी होती बारकीची ओढणी.
हो. तू काय करते मम्मी?
काय इडली का?
इडली बघा, जसं पातळ नाही केलं त्या आजीने, असं ठेवलंय. इडलीचं पीठ तयार करते बेटा.
हे तुमचं का वरणाचे त्याचे टाकले हे म्हणजे ते ना गेलं ते काय ना.
मी काय काय म्हणजे मी अर्धा एवढं अर्धा किलो नाही करत मी डाळ. 1 किलो तांदूळ असते ना, 1 किलो तांदूळ टाकत नाही.
नाही तू.
सपोज अर्धा किलो तर पाव किलो डाळ अशी.
अरे बहीण, आता हे चावटे तुम्ही, मग मी ना अर्धा किलो डाळ, 1 किलो तांदूळ बी डोसे मासे बी करते ना.
हा ना ना.
उडदाच्या डाळानं चांगलं लागतात ते जरा, म्हणून मग मी ते घेतलं.
बरोबर.
मुन्नी आजी, why are you sleeping? हाँ, say why are you sleeping?
माझ्याकडे दे का? ये का साचू, साचू ये.
तो अभी जा रहे हैं हम मम्मी के साथ.
हे लागतं का तुला पाणी? याची भूक नाही.
काय? हो, घे ना, घे ना.
नाही, राहू दे.
घे, घे ना.
राहू दे. याच्यात देते, याच्यात देते थोडीशी.
नाही नाही, घे ग. इकडे आणते दे.
हे बघा आजी इकडे काय बनवतायत आजी तुम्ही?
दाखवलं, दाखवलं, ते पण कर.
तुम्ही काय करताय मम्मा?
हो, थांब.
बाबा इकडे आमचे बाबा गोदडी घेऊन झोपले आहे. ॲक्च्युली त्यांना थंडी वाजते तर फॅन पण बंद ठेवला आहे त्यांनी. आणि ही आहे सानू आणि ही आहे जानू आणि ही आहे माझी नानी. आणि मम्मी मला बोलवते, चला जाऊ आपण, बघू काय करते मम्मी. मग तुम्ही बोलवलं,
हो.
सांगा का बोलवलं?
तर आता मी ताईला पोहे धुवून देते, कारण इडलीमध्ये जरा पोहे टाकले तर इडली कशी स्पंजी होते, छान मस्त लागते. तर थोडे पोहे तिला धुवून देते. मला पण चालेल. आता झाली मस्त सकाळ आणि इडल्या पण आमच्या ताईने रेडी ठेवल्या आम्ही उठेपर्यंत. डायरेक्ट आता खायचं आणि डायरेक्ट मार्केटला जायचं. तर मार्केटचं वेगळा व्हिडिओ बनवेल मी. आणि आता काय बनवते ताई?
ते सनी इडली वरण खात नाही ना, मग त्याला वड्याची भाजी आणि पोळी.
अच्छा, तर वड्याची भाजी पोळी करते.
वडे.
आमचं चहा पाणी झालं आहे, तर आंघोळीला जाईल मी आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि छोटे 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 व्हिडिओ क्लिप्स घेतले याच्यामध्ये.
वडे.
तर हा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट्स करून सांगा. आणि थोडं सर्दीसारखं वाटतं मला, कारण कालपासून थंड वातावरण आहे. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि <coughs> चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्लॉग बघितल्याबद्दल thank you, bye, take care.